देशातल्या प्रत्येक घटकाचा विकास करण्यासाठी देशातलं नेतृत्व झटत असताना या नेतृत्वाला महाराष्ट्राचा पाठिंबा असणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच संघटित होणं गरजेचं आहे, असं वक्तव्य आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इंदापूर इथं केलं. महायुतीचे उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारसभेला संबोधित करताना ते बोलत होते. दोन हजार एकोणीसमध्ये केवळ खुर्चीसाठी, सत्तेच्या राजकारणासाठी मित्रपक्षांनी विरोधी पक्षांशी हातमिळवणी करून सत्ता स्थापन केली. मात्र देशाच्या विकास साधण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणूनच विकासाच्या मार्गावर वाटचाल करण्यासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसलाही सोबत घेतल्याचं फडणवीस यावेळी म्हणाले.
आपलं ध्येय विकसित महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात आणि देशात राहणाऱ्या दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, अल्पसंख्याक, ओबीसी, मराठा, धनगर सगळ्या समाजातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना पुढे नेण्याकरता देशाचं नेतृत्व जर इतक्या चांगल्या प्रकारे काम करत असेल तर त्यांच्या पाठीशी महाराष्ट्र उभा करावा लागेल आणि महाराष्ट्र उभा करायचा असेल तर संघटित शक्तीने आपल्याला उभं करावं लागेल.